आणि पुढची बातमी आहे Raj Thackeray यांच्या संदर्भातली. राम मंदिराच्या उद्घाटनाचं कुठल्याही प्रकारचं निमंत्रण आपल्याला मिळालेलं नाही असं Raj Thackeray यांनी एबीपी माझाला सांगितलेलं आहे. Raj Thackeray यांना राम मंदिराच्या उद्घाटनाचं निमंत्रण दिलेलं आहे असं गिरीश महाजन यांनी म्हटलेलं होतं. त्यावरती आता Raj Thackeray यांची प्रतिक्रिया आलेली आहे. दरम्यान गिरीश महाजन यांनी काय प्रतिक्रिया दिलेली होती आपण पाहूया.
केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते VVIP यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि म्हणून त्यांनी Raj ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाही आहे, कोणाला दिलं आहे काय हा त्यांचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचा प्रश्न आहे. जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात, ते केंद्र सरकार सातत्याने राम मंदिराबरोबर टीका करतायत, त्यांना आमंत्रण देण्याचं कारण काय मला हे समजत नाही. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे. आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे, त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवावं.
तर राम मंदिराच्या उद्घाटनासंदर्भामध्ये कुठलंही निमंत्रण आपल्याला आलेलं नाही असं Raj Thackeray यांनी स्पष्ट केलेलं आहे. गणेश ठाकूर आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. गणेश, Raj Thackeray यांचं हे विधान समोर आलेलं आहे, काय माहिती आहे?
Raj Thackeray यांच्या निकटवर्तीयांकडनं ही माहिती मिळते की त्यांना अद्याप राम मंदिराचं निमंत्रण नाही. मात्र काही वेळ आहे, 22 जानेवारीला हा सोहळा पार पडणार आहे. त्याच्या आधी जशी माहिती मिळते की प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रमुखांना ज्यांचे EC मध्ये रजिस्टर्ड आहेत त्यांना निमंत्रण जाणार आहे. काल गिरीश महाजन यांनी जे विधान केलं किंवा प्रतिक्रिया दिली की Raj Thackeray यांना निमंत्रण दिलं गेलं आहे, त्याच्यानंतर माझं Raj Thackeray यांच्या निकटवर्तीयांशी बोलणं झालं. त्यांनी माहिती घेऊन मला अशी माहिती दिली की त्यांना अद्याप निमंत्रण नाहीये, म्हणून निमंत्रण येईल असं वाटतंय, पण ते कधीपर्यंत येईल आणि Raj Thackeray जातील का? कारण याआधी आपण पाहिलं की Raj Thackeray यांनी अयोध्येचा दौरा आखला होता, तर अयोध्या दौऱ्यामध्ये त्यांचा विरोध झाला, ब्रिजभूषण शरण सिंग यांनी विरोध केला आणि कायदा सुव्यवस्था बिघडावी नाही म्हणून त्यांनी तिथं जाण्याचा निर्णय टाळला. मात्र नंतर स्वतः ब्रिजभूषण शरण सिंग यांनी त्यांना आमंत्रण दिलं की त्यांनी यावं आणि म्हणून आता जर राम मंदिर ट्रस्टकडनं त्यांना निमंत्रण मिळालं तर Raj Thackeray जातील अशा प्रकारची माहिती त्यांच्या निकटवर्त्यांनी दिली आहे. म्हणून निमंत्रण कधी मिळतं आणि त्यांच्यासोबत कोण कोण जातं निमंत्रण आल्यानंतर हे पाहणंही महत्त्वाचं असेल. अमोल.
धन्यवाद गणेश दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.